ट्रम्प यांनी चायनाला टॅकल करण्यासाठी एक मास्टर प्लॅन बनवला. संपूर्ण जगाला सूट देऊन फक्त चायनावर कर लावलाय. आणि चायना सोबतच एवढी खुन्नस असायची कारण काय आहे? तर एक ट्रेड डिफिसिट, म्हणजे अमेरिका आयात जास्त करते निर्यातपेक्षा. निर्यातमध्ये जवळपास चारशे बिलियन डॉलरचं त्यांचं ट्रेड डिफिसिट आहे. भारताचं पण चायना सोबत जवळपास शंभर बिलियन डॉलरचा ट्रेड डिफिसिट आहे. काही अनालिस्ट लोकांनी किंवा अनेक जनमानसांनी अनेक कमेंट्समधून आज चायनावर टेरिफ लावायची मागणी केली आहे. तर चीन आता आजूबाजूच्या देशांमध्ये त्यांचा माल डंप करणार, कारण की त्यांना जो अतिशय मोठ्या प्रमाणावर त्यांची निर्यात ही अमेरिकेमध्ये होत होती तिला कुठेतरी आता ब्रेक लागणार आहे. जे आता चायनामध्ये हेवी प्रोडक्शन होतंय तर त्या प्रोडक्शनला कोणतरी बाजारपेठ हवी. एक नॅचरल बाजारपेठ म्हणून भारत तसे युरोप अशा अनेक ठिकाणी चायना हा माल डंप करणार आहे. म्हणजे आपला हा जो शंभर बिलियनचा ट्रेड डिफिसिट आहे हा पुढे जाऊन दीडशे अगदी दोनशे होऊ शकतो. आणि हाच पैसा चायना त्यांची मिलिटरी ऍडव्हान्टेज वाढवायला यूज करणार आणि पुढे जाऊन डोकलाम सारख्या घटना किंवा पँगॉंग लेकमध्ये जी घटना झाली होती आपल्याच सैन्याविरुद्ध किंवा आपलाच एरिया कॅप्चर करायला आपल्या विरोधात हे पैसे वापरले जाऊ शकतात.